नमस्कार मैत्रिणींनो, Sarika Fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ऑरगानजा साडीमधल्या ब्लाऊज गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. तर हा बघा ब्लाऊज ऑरगानजा साडीमधला आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा अस्तर आहे बघा. आता इथं काय करायचं आहे, ब्लाऊजची उंची टाकायची आहे. ब्लाऊजची तयार उंची साडेबारा आहे, त्यात एक इंच मिळून साडेतेरा इंच. छातीची घडी साडेनऊ इंच घ्यायचं आहे. शोल्डर घेतलेला आहे साडेसहा इंच, गळा रुंदी साडेतीन इंच, वरच्या गळ्याची उंची चार इंचावर घेतलेली आहे बघा. आणि खाली आडव्यामध्ये साडेतीन इंच घ्यायचा आहे आणि असा एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर आता तिथून खाली बघा सात इंचावर मी एक गळ्याचं माप टाकलेलं आहे आणि इथं खालच्या साईडनेही साडेतीन इंच घ्यायचा आहे आणि असा एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे बघा. तर अशा पद्धतीने ही बोटनेक गळ्याची माप टाकून इथं झालेली आहे. तर इथं दीड इंच घेतलेला आहे गळ्याला आकार देण्यासाठी. तर इथं वरच्या बाजूला इथं मी एक पाऊण इंच अंतर सोडलेलं आहे आणि मग खालच्या गळ्याला आकार दिलेला आहे बघा. तर अशा पद्धतीने गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आणि हा बघा मी याचा मुंडा किती घेतलेला आहे, तर साडेसहा मुंडा घेतलेला आहे. मुंड्याची उंची मी साडेसहा इंचावर मुंडा टाकलेला आहे बघा. तर इथं गळ्याला अशा पद्धतीने आकार देऊन झाल्याच्या नंतर आता इथं गळा कट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित गळा कट करायचा आहे. आणि इथं गळा कट केल्याच्या नंतर मी इथं वरच्या आणि खालच्या गळ्याच्या मध्ये थोडंसं मी अंतर सोडलेलं आहे एक पाऊण इंच आणि मग गळा कट करत आहे बघा खालचा. तर अशा पद्धतीने मी गळ्याची कटिंग केलेली आहे. तर हा बोटनेक ब्लाऊज आहे. इथं बोटनेक गळ्याचं माप टाकून गळ्याची कटिंग करून झालेली आहे. इथं काय करायचं आहे, आता मेन फॅब्रिक खाली ठेवायचं आहे आणि त्यावर बघा हे अस्तरवर जे गळा कट केलेला आहे ते मेन फॅब्रिकवर ठेवायचं आहे. खालचा कापड जो आहे मेन फॅब्रिकचा तो मी सव्वाशे ठेवलेला आहे आणि त्यावर अस्तर ठेवून अशा पद्धतीने बघा ही टाचण्या लावून घ्यायच्या आहेत, म्हणजे कपडा इकडे तिकडे सरकणार नाही शिवते वेळेस. तर यासाठी मी खाली आणि वरी असं आणि साईडने एक टाचणी लावून घेतलेली आहे. तर आता गळा कुठून शिवायचा आहे बघा, तर गळा आता इथून शिवायचा आहे, बरोबर गळ्याच्या कडेने शिवत यायचा आहे. तर अशा पद्धतीने गळ्याला शिवून घ्यायचा आहे बघा, व्यवस्थित गळा शिवायचा आहे, याला इकडे तिकडे ओढाओढी करायचं नाही कारण की हा कपडा पातळ आहे. तर मैत्रिणींनो, सध्या तर ऑरगानजा साडीची फॅशन खूप जास्त चालू आहे, तर त्यामध्ये असे ब्लाऊज आलेले आहेत. तर या ब्लाऊजचा काठ मोठा होता तर तो काठ मी थोडासा साईडला ठेवलेला आहे आणि या ब्लाऊजला थोडाच काठ ठेवलेला आहे बघा.
साडी अशी एकदम प्लेन आहे, त्यावर थोडीशी एम्ब्रॉयडरी केलेली डिझाईन आहे. तर इथं गळा शिवून झालेला आहे. तर याला काय करायचं आहे बघा, या टाचण्या काढून ठेवायच्या आहेत साईडला आणि मधला जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. अगोदर असं थोडं एक कट द्यायचा आहे आणि कपडा गळ्याच्या कडेचा कट करून घ्यायचा आहे बघा. तर अशा पद्धतीने ही खालचा गळा शिवून झालेला आहे. तर याला कडेने कट द्यायचे आहेत आणि जिथं कोन आलेला आहे तिथंही कट द्यायचा आहे बघा. तर असे कट देऊन झाल्याच्या नंतर आता इथं काय करायचं आहे मैत्रिणींनो, या ब्लाऊजचा जो काठ उरलेला आहे खालचा कट केलेला ते बाहीसाठी लावणार आहे. तर याच ब्लाऊजचा बाही डिझाईनचा व्हिडिओही अपलोड होणार आहे. बघा त्याची बाही किती छान शिवून मी तयार केलेली आहे. तर व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर बघा. तर बघा असा गळा शिवून झाल्याच्या नंतर यावर आता एक दाब टीप देऊन घ्यायची आहे. तर व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे. तर या गळ्याला मी लेस लावणार नाही. बघा किती छान इथं गळा शिवून तयार झालेला आहे. मैत्रिणींनो प्लीज ज्या कोणी मैत्रिणी Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा इथं गळा शिवून झालेला आहे खालचा. तर आता वरचा गळा शिवायचा आहे. तर वरचा गळा कशा पद्धतीने शिवायचा आहे, इथं गळा शिवून झाल्याच्या नंतर आता याला बघा उलट बाजूने अस्तर जोडून घ्यायचं आहे. अगोदर गळ्याला अस्तर जोडायचं आहे, नंतर साईडने अस्तर जोडून घ्यायचं आहे बघा. तर व्यवस्थित अस्तर जोडून घ्यायचं आहे. बघा गळ्याला अस्तर जोडून झाल्याच्या नंतर आता साईडनेही अस्तर जोडून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने साईडने अस्तर जोडायचं आहे. बघा व्यवस्थित अस्तर जोडून घ्यायचं आहे. तर किती छान गळा शिवून इथं मधला गळा तयार आहे. तर आता वरच्या गळ्याला मी एक पट्टी लावून शिवून घेणार आहे बघा. मैत्रिणींनो खूप सोप्या पद्धतीने बोटनेक गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग इथं मी शिवून तयार करणार आहे. तर हा बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे. तर बघा इथं गळ्याच्या कडेचा कपडा कट करून घ्यायचा आहे आणि साईडचाही कपडा कट करून झाल्याच्या नंतर आता इथं एक मी तिरपी पट्टी घेतलेली आहे क्रॉसमध्ये. तर आता गळ्याला लावून घेणार आहे. बघा अशा पद्धतीने मी दुहेरी पट्टी गळ्याच्या कडेने लावत आहे. तर ही पट्टी लावते वेळेस व्यवस्थित पट्टी लावून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी पट्टी लावत आहे. तुम्हाला जर दुहेरी पट्टी जमत नसेल तर एकेरीच पट्टी लावून पुन्हा त्याला शिवून घ्यायचं आहे आणि गळ्याच्या कडेने आता कट देऊन घ्यायचे आहेत बघा.
कपडा कट करून झाल्याच्या नंतर मधला थोडा मी गळ्याच्या कडेने कट देणार आहे. कट देऊन झाल्याच्या नंतर आता आतल्या बाजूला मुडपून वरून एक दाब टीप द्यायची आहे. माझ्या गोड ताईंनो, तुम्हाला क्लास करूनही अशी बोटनेक गळ्याची डिझाईन जमत नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ बघते वेळेस स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला गळ्याची डिझाईन ही लवकर जमेल. तर अशा पद्धतीने हा गळा इथं शिवून झालेला आहे बघा. तुम्ही जर व्हिडिओ थोडा थोडा बघितला तर तुम्हाला काही समजणार नाही, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि असा गळा शिवून तयार करा बघा. तर आता इथं खालचे टक्स मारून घ्यायचे आहेत. गळा शिवून झाल्याच्या नंतर दोन्ही साईडचे टक्स मारून घ्यायचे आहेत बघा. तर इथं टक्स मारून झाल्याच्या नंतर खालची पट्टी लावून घ्यायची आहे. तर खूप सोपी पद्धत आहे बोटनेक गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग करण्याची. तर ही पट्टी एक वेळेस शिवून झाल्याच्या नंतर त्यावर बघा दाब टीप देऊन घ्यायची आहे आणि आतल्या बाजूला मुडपून अशी पट्टी शिवून घ्यायची आहे. बघा हा बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे, म्हणजे छातीचा चौथा भाग भाग हा आठ येईल आणि त्यात दीड इंच मी शिलाई मार्जिन ठेवून सा छातीची घडी ही साडेनऊ इंच घेतलेली आहे बघा. तर अशा पद्धतीने हा गळा शिवून झाल्याच्या नंतर इथं काय करायचं आहे, मी खाली एक छोटासा बो तयार करणार आहे या गळ्यावर लावण्यासाठी. तर अशा पद्धतीने शिवून घ्यायचं आहे याला. शिवून घेतल्याच्या नंतर याला आता सव्वाशी करून बघा, तर सेंटरमध्ये शिवून घ्यायचं आहे. तर असा बो तयार होणार आहे. तर इथं मी सुई दोऱ्याने शिवून घेणार आहे. सेंटरमध्ये शिवून चांगलं एक गाठ मारून व्यवस्थित पॅक करून घेणार आहे बघा. तर अशा पद्धतीने हा बो शिवून तयार करायचा आहे इथं. तर बघा मी दोन तीन वेळेस शिवून घेतलेला आहे त्या ठिकाणी. बघा किती छान बो तयार झालेला आहे इथं. तर गाठी मारून झाल्याच्या नंतर खालच्या साईडने त्याला एक गाठ मारून घ्यायची आहे आणि बोच्या खाली लावण्यासाठी ही छोटीशी बंद करायचे आहे. तर याला मी खालून जरा क्रॉसमध्ये कट करून घेतलेला आहे आणि दुहेरी कपडा करून शिवून घ्यायचा आहे असा. तर दोन्ही कापड अशा पद्धतीने शिवून घ्यायचे आहेत बघा. शिवून घेतल्याच्या नंतर याला आता सव्वाशी करून घ्यायचं आहे बघा. सव्वाशी झाल्याच्या नंतर हे खालचे बंद जे आहेत ते असे दिसणार आहेत. तर हे एकमेकावर ठेवून इथं शिवून घेणार आहे आणि त्यावर हा बो ठेवायचा आहे आणि यालाही शिवून घ्यायचा आहे सुई दोऱ्याने बघा. तर अगोदर मी इथं मशीनवर शिवून घेतलेला आहे खालच्या बाजूला मुडपून, त्याचे दोरे वरी येणार नाहीत यासाठी. तर आता इथं बघा अशा पद्धतीने मी सुई दोऱ्याने शिवून घेतलेला आहे.
बोच्या खालच्या साईडला बंद शिवून झाल्याच्या नंतर तेच बो बघा गळ्याच्या खालच्या साईडला ठेवून तिथंही सुई दोऱ्याने शिवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने किती छान इथं फुलपाखरू तयार झालेलं आहे बघा. तर खालच्या साईडने व्यवस्थित गाठ देऊन मी इथे एक छोटंसं लटकन तयार करणार आहे, तेही वरच्या गळ्याच्या खाली लावण्यासाठी बघा. तर अशा पद्धतीने मी हे छोटंसं लटकन इथे तयार केलेलं आहे आणि याच्यावर मी दोन गोल्डन कलरचे मणी लावणार आहे. त्यामधून सुई दोरा ओवून घेतलेला आहे आणि असे दोन मणी ओवून घेऊन इथं लावणार आहे बघा. माझ्या गोड ताईंनो, बोट नेक गळ्याची डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा.